इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीसाठी वार्षिक परीक्षा आपण घेणार आहोत. अशी वार्षिक परीक्षा झाल्यानंतर विद्यार्थ्याला गुणपत्रक द्यावयाचे आहे. असं गुणपत्रक कशा पद्धतीने असेल आणि त्यावरती कोणत्या स्वरूपातील माहिती आपल्याला द्यावयाची आहे याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे गुणपत्रक शासन निर्णय क्रमांक आर टी ई दोन हजार बावीस प्रक्र दोनशे शहात्तर एस डी एक दिनांक सात बारा दोन हजार तेवीस या शासन निर्णयाला अनुसरून बनवलेला आहे. यामध्ये दोन बाजू आहेत, पुढची बाजू आणि याची पाठीमागील बाजू. यामध्ये सर्वात अगोदर वरच्या बाजूला गुण गुणपत्रक वार्षिक परीक्षा शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस असं दिलेलं आहे. वैयक्तिक माहिती यामध्ये विद्यार्थ्याचं नाव आपल्याला द्यायचं आहे, हजेरी क्रमांक, इयत्ता, तुकडी, त्याचा जनरल रजिस्टर नंबर या गोष्टी यामध्ये आहेत. वडिलाचं नाव, त्यांचा व्यवसाय, आईचं नाव, व्यवसाय, विद्यार्थ्याची जन्मतारीख, त्याचं वय जे असेल ते वय तुम्हाला इथे द्यायचं आहे, मातृभाषा, माध्यम आणि त्याचा जो पत्ता असेल तो पत्ता आपल्याला इथे द्यायचा आहे आणि पिनकोड आणि सोबतच जर विद्यार्थ्याचा मोबाईल नंबर तुम्हाला माहिती असेल तर तो या ठिकाणी नमूद करायचा आहे. थोडक्यात वैयक्तिक माहितीमध्ये जेवढी आपल्या शाळेमध्ये माहिती उपलब्ध आहे ती माहिती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. या गुणपत्रिकेचा हा पहिला भाग आहे. त्याच गुणपत्रिकेत खालच्या बाजूला विद्यार्थ्याची आरोग्यविषयक माहिती, मग त्यामध्ये त्याचं वजन असेल, उंची असेल, जर तुम्हाला वाटलं तर त्याचा रक्तगट सुद्धा तुम्ही इथे देऊ शकता. तर याविषयीची माहिती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. त्याच्या खालच्या बाजूला त्याची शाळेतील जी उपस्थिती आहे ती उपस्थिती आपल्याला नोंदवायची आहे. यामध्ये कामाचे दिवस, हजर दिवस या पद्धतीने जून ते मे पर्यंत जो जे आपले कामाचे दिवस असतील ते वरच्या बाजूला लिहायचे आहेत आणि त्यापैकी तो किती दिवस शाळेमध्ये हजर होता ते खालच्या बाजूला लिहायचं आहे आणि त्याखाली वर्ग शिक्षकाची स्वाक्षरी घ्यायची आहे. या ठिकाणी फोटो तुम्हाला लावू वाटला तर लावू शकता, नाही लावला तरी चालेल. या पद्धतीने गुणपत्रकाची ही पुढची बाजू आहे. तर सर्वात महत्त्वाची म्हणजे या गुणपत्रकाची मागील बाजू ही अशा पद्धतीने असेल ज्यामध्ये विद्यार्थ्याला प्राप्त गुणाची नोंद आपल्याला करायची आहे. गुणपत्रकाच्या मागील बाजूला हे इयत्ता आठवीचं गुणपत्रक आहे. त्या आठवीच्या विद्यार्थ्याचं गुणपत्रक मी इथे नमुन्यादाखल भरलेला आहे, ज्यामध्ये अनुक्रमांक, विषय, किमान आवश्यक गुण आठवीसाठी इथं एकवीस किमान आवश्यक गुण आहेत म्हणून इथं आवश्यक गुणामध्ये एकवीस लिहिलं आहे. तर त्याला वार्षिक परीक्षेमध्ये साठ पैकी किती गुण प्राप्त झाले म्हणजे दहा तोंडी किंवा प्रात्यक्षिक आणि पन्नास लेखी, त्यापैकी किती गुण प्राप्त झाले आहे त्याची नोंद इथं करायची आहे. आणि शेवटच्या रकान्यामध्ये त्या विषयामध्ये तो उत्तीर्ण आहे, पुनर्परीक्षेस पात्र आहे की अनुत्तीर्ण आहे त्याविषयीचा शेरा आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. मग आठवीचे मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, सामान्य विज्ञान, समाजशास्त्र, चित्रकला, कार्यानुभव आणि शारीरिक शिक्षण अशा नऊ विषयाचा समावेश केलेला आहे. यामध्ये चित्रकला, कार्यानुभव आणि शारीरिक शिक्षण या विषयाला गुण नसून फक्त श्रेणी आपल्याला द्यायची आहे. त्या पद्धतीने इथे आपण श्रेणी नमूद केलेली आहे आणि जे प्राप्त गुण आहे त्याची एकूण आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. जर एखाद्या विद्यार्थ्याला गे एकवीस पेक्षा कमी गुण मिळत असतील तर अशा विद्यार्थ्याला एका विषयामध्ये पाच सवलतीचे गुण त्यांना देता येतात. तसं जर आपण इथे दिलं असेल तर ते प्लस इथे लिहून सवलतीचे गुण असा शेरा आपण द्यायचा आहे. खालच्या बाजूला आपल्याला त्याची टक्केवारी काढायची आहे. टक्केवारी काढायची म्हटल्यानंतर मिळालेले गुण भागिले तीनशे साठ गुणिले शंभर या सूत्राचा वापर करून त्याची टक्केवारी आपण काढायची आहे आणि शेरा या ठिकाणात ठिकाणी तो उत्तीर्ण आहे, पुनर्परीक्षेस पात्र आहे की अनुत्तीर्ण आहे त्याविषयीचा शेरा आपल्याला इथे नमूद करायचा आहे. निकालाची दिनांक जी असेल ती दिनांक द्यायची आहे आणि आपली शाळा कधी सुरू होणार आहे म्हणजे दिनांक या या तारखेला वार रोजी शाळा सुरू होईल अशा पद्धतीचा शेरा आपण या ठिकाणी लिहायचा आहे आणि खालच्या बाजूला वर्ग शिक्षकाचं नाव आपण द्यायचं आहे. आता या गुणपत्रकावरती वर्ग शिक्षक जे असतील त्यांची स्वाक्षरी असेल, पालकाची आणि शाळेच्या मुख्याध्यापकाचा सही आणि शिक्का असेल. या पद्धतीने हे नमुना गुणपत्रक आहे. यामध्ये काही सूचना सुद्धा खालच्या बाजूला दिलेल्या आहेत. हा हे एक नमुन्यासाठी गुणपत्रक मी बनवलेलं आहे. शासन निर्णयामध्ये ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी घेऊन हे गुणपत्रक आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. याचीच लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या ठिकाणाहून तुम्ही हे पीडीएफ स्वरूपामध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. आशा करतो तुम्हाला हे गुणपत्रक कशा पद्धतीने भरायचं याविषयीची माहिती समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.